भगवान गडाचं उद्घाटन स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांनी मुख्यमंत्री असताना केलं दसऱ्याच्या दिवशी. त्या दिवसापासून दसऱ्याच्या या मेळाव्याची परंपरा आहे. या दसऱ्याच्या मेळाव्याला देशाच्या ऐतिहासिक नकाशावर जर नेला असेल तर आजही डोळ्यात पाणी येतं ते स्वर्गीय मुंडे साहेबांनी हा दसरा मेळावा जगाच्या नकाशावर नेला. आणि आज अभिमान वाटतो मला माझ्या बहिणींचा, पंकजाताईंचा आणि प्रीतमचा सुद्धा, की साहेब गेल्यानंतर सुद्धा असंख्य अडचणीत तुम्ही ही परंपरा चालू ठेवली आहे. मला माझ्या बहिणीचा सार्थ अभिमान आहे. आम्ही लहान होतो, लहान असताना स्वर्गीय मुंडे साहेबांसोबत, स्वर्गीय अण्णांसोबत त्यांच्या हाताच्या बोटाला धरून दसरा मेळावा भगवान गडावर जाऊन पाहिजे. हा दसरा मेळावा साहेब नेहमी सांगत की ही विचाराची देवाणघेवाण आहे. मी देवाणघेवाण बघत असताना पुढे आलो, परत मागं बघितलं, पुढे आलो, परत मागं बघितलं. मग मागच्या दसऱ्याला मी होतो, मागच्या दसऱ्याला मी होतो, त्यातले अनेक जण मागं दिसनात. म्हणलं कामून पुढे निवडणुका नाहीत असं त्यांना वाटतं. पण एक लक्षात घ्या, त्याला मी होतो. कुणी जर हा विचार घेऊन मागच्या दसऱ्याला मी होतो, त्यातले अनेक जण मागं दिसनात, म्हणलं कामून पुढे निवडणुका नाहीत असं त्यांना वाटतं.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.